नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलो मित्रांनो. इथं खास कारण की मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आज आपल्यासाठी आनंदाची गोष्ट मित्रांनो, यूट्यूबचा या ठिकाणी आपला सिल्वर अवॉर्ड भेटलेला आहे मित्रांनो. आणि त्यानिमित्त आपण या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलो मित्रांनो. तर चला, मी तुम्हाला दाखवतोय. मी इकडे मित्रांनो चाललो दर्शन घेण्यासाठी. आज या ठिकाणी वातावरण बघा आणि हे प्रवेशद्वार आहे आपल्या बाप्पाचं. आणि आज वातावरण देखील या ठिकाणी मित्रांनो एकदम हे झालेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो सुरुवातीलाच या ठिकाणी वरून राजमंदिर आहे. आणि मित्रांनो इथं प्रवेशद्वार आहे. आणि मित्रांनो इथं प्रतिदिवशी या ठिकाणी वेगवेगळ्या गावांनी या ठिकाणी भक्त या ठिकाणी सेवा देण्यासाठी येतात. आणि आज इथल्या ताईंचे आलेले, कुठल्या ताई आपण?
आम्ही गव्हाण संगमेश्वर.
बरं, तर तुम्ही एकूण किती जणी आले आधी इथं सेवा देण्यासाठी?
आम्ही 15 जणी आलेले.
बरं, इथं आता आपण तुम्ही काय काय सेवा देता, नेमकं काय काम करता?
इथं आले की साफसफाई करतो मंदिराची, झाडझूड.
बरं, तर तुम्ही इथं समजा आता किती दिवसापासून काम करता म्हणजे असं?
आम्हाला 2 वर्ष झाली इथे येऊन.
असं का?
हां, सकाळी आमचा 7 ते 11 टाईम आहे.
हां.
11 वाजेपर्यंत आम्ही सेवा करतो.
बरं, तर म्हणजे तुमचा असं वार ठरलेला असतो का महिन्यातून?
हां, आम्हाला 5 तारीख दिलेली आहे महिन्याची महिना, 5 तारखेला आम्ही 7ला इथं येतो.
म्हणजे तुमच्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळ्या गावाचे पण महिला मंडळ देखील आहेत.
आम्ही आता गारखेडचं.
तुम्ही गारखेडचं आहे का?
हां.
बरं, तुम्ही किती वर्ष सेवा देता इथे?
5 महिने झाले.
5 महिने झाले का? तर अशा प्रकारे मित्रांनो या म्हणजे सेवा देण्यासाठी आले तिथे. आता मी तुम्हाला समोर दाखवतो मंदिर. समोर मंदिर आहे मित्रांनो. आता मंदिराचा परिसर थोडासा दाखवतोय. आत मंदिरात जायचं आहे आपल्याला. पण हे बघा, हा रेल्वे ट्रॅक बनवलेला आहे.
ताई, आम्ही परमिशन घेतली त्यांची. परमिशन घेतली ना आम्ही त्यांची.
परमिशन नाही तर आहेच नाही कोणला.
पाठी वाचायची.
ठीक आहे.
परमिशन कोणाकडून घेतलं?
मित्रांनो, गणरायांचं दर्शन झालं मित्रांनो आणि मी तुम्हाला आता इथला आसपासचा परिसर दाखवतो मित्रांनो. हे बघा, हा परिसर आहे. इकडे समोर मंदिर आहे, ते पण आपण तिथे जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी. समोर तुम्हाला दाखवतोय मी. चला, हे इथे समोर महादेव विठ्ठल मंदिर मंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी मला आपले मित्रमंडळी भेटले होते, जे की मित्र आहेत कुठले? हा, या ठिकाणी चिखली दाबा चिखली.
चिखली.
बरं, तुम्ही आपले व्हिडिओ पाहता ना रेग्युलर?
हा, रेग्युलर रेग्युलर.
तर मित्रांनो, हे भेटले होते. तुम्ही पण दर्शन करायला आहात नाही ना? शाळेत कुठे आहेत?
मोरेश्वर.
मोरेश्वरला आहे का? बरं, तर हे मित्र भेटले होते. तर चला, समोर इकडे आपलं दर्शन घेते. प्राचीन मंदिर आहे, कोरीव काम तुम्ही बघू शकता. पूर्ण दगड आहे, दगडामध्ये केलेलं आहे. वरती खांब तुम्ही बघू शकता. अतिशय आकर्षक असं मंदिर आहे. मूर्तीबद्दल एवढी माहिती नाही आपल्याला. हे कोरीव काम केलेलं आहे. आता आपण मंदिरात इथं अन्नपूर्णा मंदिर आहे समोर. तर मित्रांनो, हा मंदिराच्या समोरचा परिसर मित्रांनो, अतिशय सुंदर आणि रमणीय असा परिसर आहे मित्रांनो. इथून म्हणजे जावं असं वाटत नाही आहे, असा सुंदर असा परिसर आहे हा. तुम्हाला मी आता आपल्या यूट्यूबचं बटन दाखवणार आहे. बघा, हे बघा मित्रांनो, फायनली आपला यूट्यूबचं बटन भेटलेलं आहे आणि त्यानिमित्तच आपण या ठिकाणी आज दर्शनासाठी आलो होतो राजेश्वरांच्या. आणि हा इकडा परिसर अतिशय सुंदर असा परिसर मित्रांनो, अतिशय रमणीय. या ठिकाणी असं आलं की असं वाटतं की म्हणजे असं तिथून निघा वाटत नाही मित्रांनो, असा एकदम सुंदर असा परिसर आहे. आणि माझ्यासोबत
बाबू मुन्ना.
आणि बाप्पाचं दर्शन झाले मित्रांनो. आता आम्ही निघालेलो आहे वापस. ब्लॉग एंड करत होता, परंतु मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा.
1000 प्लस की बात हो रही है.
तर मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी बघू शकता आपण, लाईन उद्या आहेत वारी. तर मित्रांनो, वाटामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांची दिंडी भेटली होती शाळेतल्या आणि ते आपल्या परिसरात होती. तर चला मित्रांनो, भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये.